Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यातील पिंपळवाडी या गावातील मस्जिद ते चांदणी धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यामुळे शेतकरी महिला यांना दळणवळणाअभावी हाल अपेष्टा भोगल्या होत्या. तर रस्त्याअभावी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याचा प्रश्न बिकट होता. मात्र महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी केलेल्या स्वखर्चातून या रस्त्याचा प्रश्न सुटल्यामुळे या मस्जिद ते चांदणी धरण रस्त्याचे मजबूतीकरणाचे काम मार्गी लागले. पिंपळवाडी गावातील मस्जिद ते चांदणी धरण हा रस्ता आहे. पूर्वीपासून हा रस्ता म्हणजे फक्त गुडघाभर चिखल वाट होती. यामुळे परिसरातील कुटुंबांना आणि शेतकऱ्यांना दळणवळणाची मोठी समस्या होती. हा रस्ता तयार करण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्याकडे पिंपळवाडीच्या स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांनी मजबूतीकरण करण्याची मागणी केली. यावर शेतकरी आणि ग्रामस्थांना विश्वासात घेऊन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी सात ट्रॅक्टर आणि एक जेसीबी आणि एक जेसीबी एक लेवल ट्रॅक्टर याच्या साहाय्याने रस्त्यावर दोनशे तीस मुरुम ट्रॅक्टर स्वखर्चातून टाकून हा सव्वा दोन किलोमीटर रस्त्याचे काम पूर्णत्वास नेले. स्वखर्चातून हा रस्ता पूर्ण केला आहे. या रस्त्यावर मुरुम टाकून सपाटीकरण करत आठ ते दहा मीटर रुंदीचा हा रस्ता तयार करण्यात आला असून यामुळे शेतकरी महिला यांना रहदारीला सोयीस्कर झाला आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचे तालुक्यातील अनेक गावांवर विशेष लक्ष असतं. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली धनंजय सावंत यांनी प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमी, सभामंडप, काँक्रिटीकरण यासाठीही भरघोस निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. मात्र ज्या रस्त्यावर निधी उपलब्ध होऊ शकत नाही त्या ठिकाणी सावंत कुटुंब स्वखर्चातून या रस्त्याचे प्रश्न मार्गी लावत आहे. यामुळे ग्रामीण भागातील जनतेचे राहणीमान यामुळे बदलणार असून शालेय विद्यार्थ्यांची पायपीट थांबणार आहे. मागील अनेक वर्षांपासून हा रस्ता नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांची मोठी गैरसोय होत होती. या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्याबद्दल पिंपळवाडीचे हनुमंत काळे, शिवाजी काकडे, कुणाल भोसले, गोकुळ होरे, आकाश काळे, दादा काकडे, उंबर काकडे, महारुद्र खबाले, बाबुराव काळे, इंद्रजित होरे, विक्रम काकडे, दादासाहेब घुबे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
राहणार पिंपळवाडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव इथले शेतकरी आहे. तर इथून आम्ही शेतात जर जायचं म्हणलं, आम्हाला पहिली पॅट गुडघे वरी खावं लागत होती, म्हणजे इतका तिथं चिखल होता. जाताना भयंकर त्रास होत होता, गाड्या जात नव्हत्या, मोटरसायकल जात नव्हत्या. आमच्यातले काही लोक, त्यात मी काय नव्हतो, पण बाकी ग्रामस्थ गेली ती.
धनु सावंत सरकडे धनु साहेबाकडे गेली होती. तर त्यांनी काय म्हणते तसं बोले तसे चाले, त्याची वृंदावी पावले. त्यांनी शब्द दिला, तुम्ही पुढं जावा, मी रस्ता बघायला येतो. त्याप्रमाणे ती दोन तासात रस्ता बघायला आले बी, रस्त्याची पाहणी केली. उद्यापासून लगेच काम चालू करतो म्हणले. त्याप्रमाणे त्यांनी उद्यापासून काम बी लगेच चालू केलं. तर अशा माणसाला बाबा गावकऱ्यांना बी आणि तालुक्यांना बी चांगलं सहकार्य करावं की आपल्याला दृष्टी विकासाच्या दृष्टीनं ही माणसं योग्य येते. सावंत सर आमच्या विकासाच्या दृष्टीने योग्य माणूस आहे.
इन्नू शेख, पिंपळवाडी गावचा रहिवासी आहे. माझी वस्ती इथून दोन किलोमीटरपर्यंत आहे. माझा दूध व्यवसाय आहे. दररोज अ, रस्त्याला खड्डे पडल्यामुळं अ, खड्ड्यामुळे केंड ही सांडत होती ठेसकाळून हे. आम्ही सगळेजण दहा बारा जण अ, कारखान्यावर गेलो, साहेबाची भेट घेतली, धनु साहेबाची. धनु साहेबांनी लगेच शब्द दिला, ट्रॅक्टर जे सी बी लावून देतो म्हणून. दुसऱ्या दिवशी लगेच ट्रॅक्टर जे सी बी आले, रस्ता केला, सगळं व्यवस्थित झालं. सगळे गावकरी हे सगळे खुश आहेत आणि विशेष म्हणजे आम्ही दूधवाले सगळ्यात खुश.
मी महारुद्र खबाले, लाभार्थी. ह्या शेत शे- ह्या रस्त्याहून जाणारा. ह्या रस्त्याची पूर्ण अवस्था लय बेकार होती. रस्त्यात खड्ड, म, पावसाळ्यात अशी अवस्था होते की लोकांना मोटरसायकलवर अं, शेतापर्यंत जायची अवस्था म, लय खराब होती. गावकरी सगळी धनुसाहेबकडे गेले. गावकऱ्यांचा शब्द बी त्यांना पाळला. पहिला रस्ता की हे गावा म्हणजे पुढाऱ्यामार्फत झालेला, शासनाचं ह्याच्याकडे काय नसताना पुढाऱ्यामार्फत झालेला. ही दोन अडीचशे खेपा पडल्या ह्याच्यावर. जी सी पीनं ही लावून तात्काळ लगेच लगे व्यवस्था क- त्यांना करून दिली. गावापासनं गोसाई म्हणजे धरणापर्यंतच असा रस्ता त्यांना चांगलं केलं. ह्याचं ऋण आम्ही नक्कीच सगळे गावकरी फिडू. सगळे गावकरी, शेतकरी सगळे ह्या ह्याच्यावर खुश आहेत साहेबावर.
आम्ही गावकरी सगळे धनुसाहेबाकडे गेलो. तिथं आम्ही मागणी केली रस्त्याची की साहेब, लोकांना जाता येता येत नाही, रस्त्याची खूप अडचण आहे, महिलांना जा येत नाही, कुठलं गवत घेऊ डोक्यावर काय वजह घेऊन येता येता येत नाही, लोकाला भयंकर त्रास आहे रस्त्याचा. असं म्हणून आम्ही दहा वीस माणसं शेतकरी आम्ही गेलो साहेबाकडे. साहेबानं गेलं की आम्हाला लगेच म म्हणले, चला करा चालू म्हणले तुम्ही रस्ता. ट्रॅक्टर जे सी बी, एक सात आठ ट्रॅक्टर जे सी बी त्यांच्या त्यांना पाठवून देऊन चोवीस तासात त्यांना काम आमचं चालू केलं. त्यामुळे सगळे गावकरी खुश आहेत आता आणि जायला आता कसलीच अडचण नाही, एकदम खुश आहेत दूधवाले, शेतकरी, महिला सगळेच, काय अडचण नाही.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.